रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुण्यातील नामांकित IT कंपनीच्या पार्किंगमध्ये हल्ला झालेल्या शुभदा कोदारे वय 28 वर्ष या तरुणीचा मृत्यू झाला आहे. अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. शुभदाच्या सहकाऱ्यानेच तिच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. पैशाच्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. मंगळवारी सायंकाळी कंपनीच्या पार्किंगमध्ये ही घटना घडली. या प्रकरणातील आरोपी कृष्णा सत्यनारायण कणोजा वय 30 वर्ष याला अटक करण्यात आली. पुण्यातील नामांकित IT कंपनीच्या पार्किंगमध्ये शुभदा कोदारे हिच्यावर तिचा सहकारी कृष्णा सत्यनारायण कनोजा यांनी हल्ला केला. Pune शहरातील येरवडा भागातील एका IT कंपनीत ही घटना घडली. यामध्ये शुभदा ही गंभीर जखमी झाल्याने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पैशाच्या वादातून हत्या. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार शुभदा कोदारे ही पुण्यातील एका नामांकित IT कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून काम करत होती. तिचा सहकारी कृष्णा कणोजा आणि तिच्यामध्ये पैशावरून वाद सुरू होता. यातूनच आरोपीने हा हल्ला केला. आरोपीने शुभदाच्या उजव्या कोपऱ्यावर कोयत्याने वार केला. यामध्ये ती गंभीररित्या जखमी झाली. त्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयातही दाखल करण्यात आलं, पण अतिरिक्त रक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाला. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे. नेमकं काय घडलं? दोघेही एकमेकांच्या ओळखीचे असून आर्थिक वादातून हे सगळं प्रकरण घडल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्यात पैशांची देवाणघेवाण झाली होती. मंगळवारी संध्याकाळी शुभदा तिचे काम संपवून पार्किंगमध्ये असलेल्या गाडीतून घरी जात होती. याच वेळी कृष्णा तिथे आला आणि त्याच्या हातात भाजी कापण्यासाठी वापरलेले चॉपर होते. त्याने शुभदा हिला अडवले आणि उजव्या हाताच्या कोपऱ्यावर हल्ला केला. हा घाव इतका गंभीर होता की शुभदा तिथेच कोसळली. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र अधिक रक्तस्राव झाल्यामुळे तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
आज दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीमध्ये WNS call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. 9:15 वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) आणि भारतीय हत्यार कायदा 425 अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.